नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. शेतकरी हा देशाचा आर्थिक कणा आहे. शेती शेतातील पिकांशी त्याचं घट्ट नातं बांधलेलं आहे. येणाऱ्या परिस्थितीशी सामोरं जात शेतकरी आपल्या शेतात अधिक उत्पादन घेण्यासाठी सततपणे धडपडतात. आपल्या परिसरात ऊस मोठ्या प्रमाणात घेतला जातो. शेती जमिनीतील सूक्ष्मजीवाणूंची संख्या वाढवणं महत्त्वाचं आहे. यावर शेतातील पिकांचा उतारा अवलंबून असतो. त्यासाठी शेतकऱ्यांनी मैकोरचा वापर करणं गरजेचं आहे. यामध्ये पिकांसाठी बरेच पोषक घटक असतात, त्यामुळे अधिक उतारा साध्य होतो, असं मार्गदर्शनपर मत व्यक्त करताना धनुका ॲग्रीटेक लिमिटेडचे बापू पाटील एस बी एम यांनी म्हटलं आहे. बेडक्या इथं श्री सिद्धेश्वर मंदिर कल्याण मंडपात गुरुवार सात मार्च रोजी धनुका ॲग्रीटेक लिमिटेड वतीनं विक्रेते धवल भिवरे यांच्या सहकार्यानं शेतकऱ्यांसाठी आयोजित करण्यात आलेल्या मार्गदर्शन शिबिराप्रसंगी उपस्थित शेतकऱ्यांना स्क्रीनच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं जात होतं. कंपनीचे S M E Umakant, S E Uttam, S R Neeraj, Vansiddha Kore यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाची सर्वात सरस्वती स्तवनानं सुरुवात करण्यात आली. उपस्थितांचं स्वागत धवल भिवरे यांनी केलं. या प्रसंगी जय जवान जय किसान या उक्तीप्रमाणे कंपनीच्या वतीनं भारतीय सैन्यदलात निवड झालेले सैनिक भरमू कोरे, विवेक जगदेव, अनिकेत माळी, प्रथमेश सूर्यवंशी, फैयाज मुल्ला या सैनिकांचा आणि प्रगतिशील शेतकरी विजय बिजले, अण्णासाहेब नरवडे, दादासाहेब पाटील, बाळासाहेब शिंदे या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बाळासाहेब शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं, शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या प्रसंगी धनुका कंपनीचे क्षेत्र अधिकारी उमाकांत यांनी कंपनीच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी विविध पिकांचं नियोजन, खतांचं नियोजन, पाणी, औषध फवारणी, तण नियंत्रण याबाबत सविस्तर माहिती करून दिली. आपल्या कंपनीच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असलेल्या खतांची, तण नियंत्रण, जोमदार वाढीसाठी उपलब्ध असलेल्या खते, औषधासंबंधित माहिती करून दिली. या कार्यक्रमाप्रसंगी सुभाष शेट्टी बोरगाव, धनपाल धनापगोळ यांच्यासह अमित खोत, दत्तात्रय कुंभार, बाबासाहेब घोटणे, विजय देसाई, सिद्धगोडा पाटील, शरद धनापगोळ, पद्माकर पाटील, बाबुराव चौगले, तात्यासाहेब केस्ते, अरुण मगदूम, भालचंद्र मोरे, रवी मगदूम, दीपक शेट्टी, भाऊसाहेब परटे, रवी चव्हाण यांच्यासह इतर शेतकरी उपस्थित होते. नीरज सर यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी बेडकी हाळहून गजानन पाटील. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.